सोलापूर महानगरपालिकेच्या दोनशे एकोणपन्नास रोजंदारी आणि बदली सेवकांना सेवेमध्ये कायम करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य नगर विकास विभाग उपसचिव अनिरुद्ध जेवळीकर यांची दिनांक तेवीस मे रोजी मुंबई मंत्रालय या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका बदली रोजंदारी कर्मचारी कायम करण्यासंदर्भात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी शासन दरबारी वारंवार पाठपुरावा केला असून या संदर्भात सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसंच अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची भेट घेतली असून सर्व कर्मचाऱ्यांचे आवश्यक कागदपत्र आणि माहिती सादर केली आहे. याबाबत सोलापूर महानगरपालिका प्रशासन आणि महाराष्ट्र प्रशासन सकारात्मक भूमिका घेऊन कार्यरत दोनशे एकोणपन्नास रोजंदारी आणि बदली सेवकांना सेवेत कायम समाविष्ट करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कॅबिनेट मंत्री दत्ता भरणे आणि आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनी याबाबत सतत पाठपुरावा केला असून या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि सर्व सेवकांना कायम करावं याबाबत शासन दरबारी अनेक वेळा पाठपुरावा केला आहे.
मंत्रालयामधले संबंधित अधिकारी आहेत जवळकर साहेब यांना भेटून हा विषय क्लिअर करण्याच्या संदर्भातले या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि आज तशा पद्धतीनं पूर्ण तयारीनिशी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त उद्या खास मंत्रालयामध्ये या विभागाचे जे अधिकारी आहेत श्री जवळकर साहेब यांना भेटून हे जे ब्रीफिंग करण्यासाठी की हा विषय कशा पद्धतीनं आणि ही का बरं गरजेचं आहे तातडीनं मंजूर करणं, ह्यासाठी अतिशय तातडीचा प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासनानं या ठिकाणी पाठवल्याबद्दल मी सर्व कामगारांच्या वतीनं आणि या कामासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या आणि विविध पक्षाचे या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, यांनी सर्वांनीच या ठिकाणी प्रस्ताव आणि या कर्मचाऱ्याचा विषय या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. लवकरात लवकर या कर्मचाऱ्याला कायम करेल कायम करण्याचा प्रस्ताव आणि शासनाकडून महानगरपालिकेला प्राप्त होईल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.